तर नमस्कार मित्रांनो, आपलो माणूस यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मी आता उभो असाय तो म्हणजे आमच्या खळ्यात आणि आता आम्ही खळा सारवचा काम करतलो आणि तोच मी व्हिडिओ तुमका संपूर्ण दाखवतलोय. मागे मी सारवलेल्या खळ्यावर कणे काढूचो व्हिडिओ टाकलेला आहे, त्याका खूप प्रश्न मिळालो मित्रांनो. आणि त्याच्यातच कमेंट्स इल्ले की ह्यो एक संपूर्ण मोठो व्हिडिओ बनवून दाखव की गावात हे परंपरा संस्कृती कशी जपली जाता. त्याच्यासाठी जो छोटंसं मी प्रयत्न करतोय. व्हिडिओ कसं वाटलो तो तुम्ही नक्की सांगा, शेवटपर्यंत बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं माणूस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. हे बघा मित्रांनो, मी आता आमच्या गोट्यात या गाईचं शेण आणलंय आणि आता सारवच्यासाठी पाणी ओततात. हे बघा, पुरे पातळ करून घ्यायचा मित्रांनो. हे बघा, जसं पिशवीतलो कलर मारतो तसं या पूर्ण पातळ करून घेऊन मग मारला जाता.
वर वसरे पडतलो.
हे बघा, ही आता काकी आमची सुरुवात केल्यान. अशी हिराची झाडू घेऊन सारवला जाता. घरातला ही सारवणी हातान सुद्धा करतात. हे बघा, हे आमचं घर आणि ह्यो आजूबाजूचं सगळं निसर्गरम्य एकदम परिसर.
आमचा घर जा.
हे बघा, ह्या आमच्या काकीचा घरी सारवता तिचा. असं या मित्रांनो पातळ केलेला शेण सगळ्या पुऱ्या खळ्यात काढला जातला असं झाडूच्या ह्याने. तर अशा प्रकारे पूर्ण शेण काढला जातला. पायरे पण हे बघा असे काढतो.
कसा वाटतं मित्रांनो खळा बघा, एकदम चकचकीत. आता थोड्या वेळात ह्या पूर्ण होईल सगळा.
शेणाच्या
ह्या बघा
लाकडाच्या
आता तेवढंच पोर्शन रवला.
लाकडाच्या वाड्या जपतो त्याच्यापासून फुलवाल्याच्या घरापासून.
आजी काहीतरी सांगता. तर ह्या एवढा आता पुरा पुरतला, आता काही शेणाची आमका गरज नाही हा. ह्या बघा, तर आता काम पुरं होईल तिला, थोडासाच भाग रवला बघू शकता. ही बघा, ही आमची खाली पडद्यात असणारी झाडा, ही दिसतात ती रताम्यांची झाडं आहोत. हे आमचे माड, या फणसांवर आम्ही मिरी चढवलेली आहे. आणि खाली बाकी माड आणि पोपडीच आहेत. त्याच्या खाली जर दिसता त्याच्यात आम्ही तरव लावतो. आमची शेती आता आहे. हे बघा, हे रायत्याच्या आंब्याचं झाड आहे बघा, हे खूप आंबे लागतात का, ह्या वर्षी जरा कमी आतो. हा बघा, थोडासा झाड आहे. कोकमाचे दाखवलंय. तर अशा प्रकारे मित्रांनो सारवलं जाता गावातला खळा. तुम्ही कधी याचा अनुभव घेतलास की नाही या नक्की कळवा. घेवचो असात तर आमच्याकडे इलाज काय, अरे गावात कोणाकडे जरी इलाज ना तरी तुमका घेऊक गावतलो. हे बघा, एकदम नॅचरल पद्धतीने मित्रांनो, कोण कलर बिलर काय नाही हा. या शेणा किती छान रंगवलेला वाटतं बघा.
तर हे बघा खळ्याचा सगळा सारवून पुरा झालेला आणि आता मेन काम रावला ता म्हणजे कणे काढूचा, ता पण मी तुमका ह्या व्हिडिओत ना दाखवतलय. आता बघा खळा कसला एकदम मस्तच वाटता. ह्याचा आमचा घर आणि ह्यो घराखालचो सुंदर निसर्गरम्य परिसर. बघा मंडळींनो, आता काकी आणू गेली हा खडू आणि आता तो मी तुमका दाखवतोय. पाणी आणता खडूत घालूक त्या. मांजरा बघा कशी झोपली होत.
मी आली असते का बाळा पाणी घालायला.
ह्यो बघा ह्यो खडू हा असो, त्याच्यात पाणी ओततात. ह्यो तुमका बाजारात आरामशीर मिळून जाईल. असं तो जरा नरम करूचो लागता,
अख्खे तुकडे दाखव गं.
नको पाणी ओतून तो पूर्ण पातळ करून घ्यायचो. हे बघा आता काकी ह्यो खलवता, पातळ करता आणि आता खळ्यात जाऊन काढतलो आम्ही. आणि काकी आता कणे काढूक सुरुवात करताय. बघा तुळशीक पूर्ण डिझाईन करता गोल. हे बघा कसे करून घेतलं तुळशीक गोल, असे पूर्ण संपूर्ण भागात करतलो. बघा किती मस्त वाटता. हे बघा ह्यो खडू तीन बोटांनी असो काढायचो. हे बघा खंय शिकलं गे या?
हा? काही शिकत नाही, मी स्वतः स्वतः शिक स्वतःच शिकले मी.
शिकलं खंय?
कुठे कोणा कोणी शिकवलं नाही, कोणाकडे पण नाही, कोणी
नांदो शिक स्वतःच.
स्वतःच शिकली स्वतः स्वतः
काकी म्हणता स्वतःच शिकलं. हे बघा,
मी कोणाकडे शिकायला.
एकाच मित्रांनो कणे काढणं असं म्हणतात. हे बघा का,
सारवलेल्या जागेवर कणे नाही काढलं तर अशुभ मानला जातो.
हे बघा, सारवल्या जागेत काकी म्हणता कणे नाही काढले तर अशुभ मानलं जाता, म्हणून कणे काढले जातात. हम्म आता काकीन दिल्यान मम्मीकडे काढू. आता मम्मी काढूक, हे बघा मम्मी आता काढूक सुरुवात केलं मम्मी. हे कणे काढण्यात मित्रांनो खूप प्रकार आहेत. आता जेवढे आमका माहिती आहेत तेवढे मी या व्हिडिओतनं दाखवायचा प्रयत्न करतोय.
राजश्री धोके धोके आहे ना?
हे बघा, असा एकदम मस्तपैकी कसला सुंदर फूल तयार झाला. हे बघा, आता अजून एक मी प्रकार तुमका दाखवतोय. हे बघा, तो गोल डबोच असं ठेवून त्याचा गोल आकार करून घेतलो. ह्या पण आता दुसऱ्या प्रकारचा एक फूल तयार झालाय बघा. हे एकदम सोप्या पद्धतीचा मित्रांनो.
कोणी पण काढू शकतो.
हम्म कोणी पण काढू शकतात असं डबच गोल आकार ठेवून. त्याच्या वर अजून एक ही लेअर केली.
हे बघा कुंडी आणि हा फूल. तर कसं वाटलं या नक्की कळवा. हे बघा, या एक प्रकार झालो, ह्यो दुसरो, ह्यो काकीन काढलेला स्वस्तिक आणि ही तुळशी गोल नक्षी. तर मंडळींनो, असो काही होतो आजचा व्हिडिओ. कोकणातल्या गावात अशी परंपरा संस्कृती कशी जपली जाता या दाखवण्याचा मी छोटंसं प्रयत्न केलाय. व्हिडिओ कसं वाटलं हो तुम्ही नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपलो माणूस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नको. चला तर मग बाय बाय.